काल आपण व्हॅक्युम क्लिनरमधील सिलेंड्रिकल टाईप व्हॅक्युम क्लिनर पाहिलं, त्याचं कार्य, कार्यतत्व, त्यातील प्रमुख भाग पाहिला आपण. आज आपण व्हॅक्युम क्लिनरचा दुसरा प्रकार अपराईट टाईप व्हॅक्युम क्लिनर हे पाहणार आहोत. ही जी आतील मंडलाकृती याची, आतील रचनाकृती याची, याच्यामध्ये बघितलं तर आपण इथून धूळ मिश्रित हवा येणार आहे आणि या ठिकाणी काय होणार आहे, स्वच्छ शुद्ध हवा याच्यातून बाहेर पडणार आहे. यामध्ये हा जो दिसतो हा फिल्टर बॅग आहे या ठिकाणचा, एवढाच पोर्शन कशाचा आहे, फिल्टर बॅगचा पोर्शन आहे. फिल्टर बॅग हा कागदी किंवा याच्या ऍक्च्युअली मध्ये आतमध्ये लहानशी बॅग असते, याच्यामध्ये आतली जी बॅग असते ती कागदी बॅग असते आणि मग त्याच्यावर ही कॅनव्हासची बॅग असते. त्या कागदाच्या आणि कॅनव्हासच्या बॅगला सच्छिद्र असे काय असतात, त्याला छिद्र असतात, जेणेकरून हवा जर आत जोराने आत हवा आली, ती हवा कशी असणार आहे, आत येताना जी हवा असणार आहे ती धूळ मिश्रित असणार आहे, धूळ मिश्रित कचरा असणारा हवा असणार आहे ती, आणि ती हवा काय होणार आहे, त्या हवेतील धूळ या आतील कागदी बॅगमध्ये राहणार आहे आणि हवा काय शुद्ध हवा या ठिकाणी बाहेर जाणार आहे. त्यासाठी या ठिकाणी काय वापरले, फिल्टर बॅग वापरले. दुसरं याच्यामध्ये मोटर वापरले. याच्यामध्ये जी मोटर आहे ती कुठल्या प्रकारची आहे, काल कुठल्या प्रकारची मोटर वापरली ती काल, युनिव्हर्सल मोटर. उच्च गतीची याच्यामध्ये मोटर वापरायचं आहे आपल्याला, बरोबर. कुठली मोटर वापरल्या, युनिव्हर्सल मोटर, ज्याची गती किती आहे, 15 ते 30,000 RPM आहे. अशी उच्च गतीची मोटर या ठिकाणी वापरले, युनिव्हर्सल मोटर वापरले. युनिव्हर्सल मोटरच्या या शाफ्टवरती असा हा पंखा आहे. हा जो पंखा आहे सेंट्रिफ्युगल पंखा आहे. सेंट्रिफ्युगल पंखा म्हणजे काय, ह्या पंख्याचे जे ब्लेड असतात याची रचना अशी केली असते की जी काही हवा खेचली जाणार आहे ती या सेंटरकडे म्हणजे मध्याकडे यावी अशा पद्धतीने त्या पंख्याची रचना केली असते. या पंख्याच्या खालच्या बाजूला तिथं हा शाफ्ट आहे, त्या शाफ्टवरती मोटर पुली, ही मोटर आहे म्हणून याला जी पुली वापरली त्याला काय म्हणतो आपण, मोटर पुली. या मोटर पुलीला पुढं बेल्ट जोडून म्हणजे ऊर्जेचं काय केलं आपण, गतीचं काय केलं, स्थित्यंतर केलं. हे बेल्ट वापरून काय केलं ते इथं जे दिसतो हा ब्रश पुली, हा ब्रश पुली या मोटरच्या मोटर फिरू लागला असता हा सेंट्रिफ्युगल पंखा फिरणार आहे आणि तो पुली फिरू लागला, हा पुली फिरल्यामुळे हा कुठला आहे, ब्रश पुली फिरणार आहे. हा ब्रश पुली वापरलाय आणि ब्रश पुलीच्या वरती ब्रश वापरलाय. मग ब्रश हे वेगवेगळ्या प्रकारचे असणार आपले. काल जे ब्रशचे प्रकार सांगितले तुम्हाला, crevice brush, वॉल ब्रश, फ्लोअर ब्रश असं. नंतर हा जो पुढे दिसतो हा नोझल आहे. हा जो तोंडाला दिसतो तो काय आहे? नोझल आहे. इथून हवा आत येणार आहे, तोंडाला दिसतो ते नोझल आहे. या नोझलला काय करणार आपण, जे काल जे उपसाधनं सांगितली म्हणजे क्रेविस पाईप लावून तुम्ही होस पाईप लावून तुम्ही जास्त अंतरावर सुद्धा, अगदी थोडा लांबून अंतरावर सुद्धा काय करू शकता तुम्ही, पाईपच्या सहाय्याने कचरा ओढण्यासाठी याचा उपयोग होतो. या ठिकाणी नोझल लावायचं असेल, नोझल लावून तुम्ही आणि एक्सटेन्शन पाईप लावून सुद्धा आणखी पाईप काय करता तुम्हाला वाढवतोय, आणखी जास्त अंतरावर सुद्धा आपला कचरा वगैरे, धूळ कचरा वगैरे साफ करता येतो. कार्य कसं चालतंय बघा, मोटर चालू केली, युनिव्हर्सल मोटर चालू केली तर काय होणार आहे, उच्च गतीची मोटर आहे आणि जी ब्लेडची आकार रचना अशी केल्यामुळे काय होणार आहे, यातील हवा काय होणार आहे, सुरुवातीला यातील हवा बाहेर निघून जाणार आहे. यातील हवा बाहेर निघून गेल्यानंतर यात राहणार आहे का आतमध्ये निर्वात पोकळी तयार होणार आहे. जेवढ्या स्पीडने हवा बाहेर निघून जाईल तेवढं निर्वात पोकळी झाल्यामुळे यातला आत दाब काय होणार आहे, कमी दाब होणार आहे. आणि कमी दाब झाल्यानंतर तेवढ्याच गतीनं इकडून काय होणार आहे, हवा आत ओढली जाणार आहे. या ठिकाणी हवा ओढल्यानंतर काय होणार आहे, हवेबरोबर धुळीची कण, कचरा वगैरे सगळं हा ओढला जाणार आहे. आणि तो इकडून गेल्यानंतर या फिल्टर बॅगमध्ये काय होणार आहे, धुळीची कण, कचरा काय राहणार आहे, बाकी सगळं काय होणार आहे, यातून शुद्ध हवा बाहेर पडणार आहे. साधं सोपं कार्य याचं. लक्षात आलं कार्याचं कसं आहे. एक महत्वाचं म्हणजे हा फिल्टर बॅग आहे बघा, फिल्टर बॅगला लहान लहान सचित्र असतात, अगदी मायक्रॉन मध्ये होल असतात, अगदी मायक्रॉन सचित्र होल असतात, अगदी बारीकसे होल असतात. आणि अशामुळं काय होते, बऱ्याच वेळा काय होते, फिल्टर बॅग सुद्धा काय होते, भरण्याची शक्यता असते. आणि त्याच्यामुळे काय होते, धुळीची कण वगैरे तुम्ही जर समजा कचरा ओढला तर कचरा ओढलाच जात नाही, अगदी कमी प्रमाणात कचरा ओढला जाऊ शकतो. अशा वेळी काय समजायचं, या ठिकाणी काय असणार आहे, या ठिकाणी या बॅगमध्ये काय होणार आहे, फिल्टर बॅगमध्ये कचरा भरला असेल. अशा वेळी काय करायचं, फिल्टर बॅग काढून घ्यायचं, बाहेर काय करायचं, झाडायचं, त्यात धुळीचं कण काढून टाकायचे आणि परत फिल्टर बॅग जर बसला की परत तुमचं इकडून जे हवा ओढणार आहे, इकडून जे धुळीची कण किंवा कचरा जे ओढणार आहे ते फास्ट ओढू शकते. असं सर्व साधण्याचं कार्य आहे. कार्य कळलं. यानंतर पुढचा भाग आहे, यानंतर या प्रकरणाला पुढचा भाग आहे व्हॅक्युम क्लिनर मधील दोष, कारणे, उपाय. तर कुठलंही उपकरण असेल, आपलं इलेक्ट्रिकल कुठलंही उपकरण असेल, त्या उपकरणामध्ये कुठला दोष निर्माण होतो पहिल्यांदा, तीन प्रकारचे दोष निर्माण होतात कुठल्या उपकरणामध्ये. एक म्हणजे ते पहिलं उपकरण चालू होत नाही, दुसरं म्हणजे काय, ते उपकरण चालू केलं असता फ्यूज जातो आणि उपकरण चालू असताना त्याला हात लावला असता शॉक बसतो. हे सर्वसाधारण नॉर्मली दोष कुठल्याही उपकरणामध्ये इलेक्ट्रिकमध्ये निर्माण होऊ शकतात. यामध्ये सुद्धा पहिला दोष काय निर्माण होईल, व्हॅक्युम क्लीनर चालू होत नाही. व्हॅक्युम क्लीनर चालू होत नाही. काय कारण काय असेल बघायचं, व्हॅक्युम क्लीनर चालू होत नाही कशामुळे चालू होत नसेल ना, एक म्हणजे सप्लाय बंद असेल. सप्लाय बऱ्याच वेळा असं होत असतं की आपण चालू करतो, बटन जरी चालू केलं असला स्विच, ते कुठून तरी सप्लाय घेत असतो, तर सप्लाय जर नसेल त्या ठिकाणी तुमचं व्हॅक्युम क्लीनर चालू होणार नाही. अशा उपाय काय करावा, आपला उपाय सप्लाय व्यवस्थित चालू करून घ्यावा. हे झालं पहिलं कारण, त्याचा उपाय. दुसरं कारण, व्हॅक्युम क्लीनर चालू होत नाही, दुसरं कारण काय असणार, दुसरं कारण काय असणार आहे, सप्लाय फ्यूज गेला असेल. सप्लाय चालू आहे सगळं बरोबर आहे, पण त्या ठिकाणी जर समजा ते पॉवर पॉईंट असेल, तुम्ही ज्या ठिकाणी व्हॅक्युम क्लीनर जोडलाय त्या ठिकाणी पॉवर पॉईंट असेल, तिथला जर फ्यूज गेला असेल तरी सुद्धा व्हॅक्युम क्लीनर काय होत नाही, चालू होत नाही. अशा उपाय काय करायचं, फ्यूजची तपासणी करून योग्य रेटिंगचा फ्यूज वापरावा. तिसरं कारण काय झालं असेल, तिसरं कारण मोटरचं वाइंडिंग खराब असेल. मोटरचं वाइंडिंग सप्लाय चालू आहे व्यवस्थित, फ्यूज आहे, पण सप्लाय चेक करून बघितला सप्लाय अगदी व्यवस्थित आहे, पण फ्यूज मात्र काय, फ्यूज पण व्यवस्थित आहे पण चालू होत नाही. असे काय कारण असणार मग मोटरचं वाइंडिंग खराब असेल. खराब म्हटलं जळालं पण म्हटलं नाही, ओपन पण म्हटलं नाही, शॉर्ट पण म्हटलं नाही. वाइंडिंग जर प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी सुद्धा काय होत नाही, आपलं व्हॅक्युम क्लीनर चालू होत नाही. मग त्यावेळी काय उपाय काय करायचं, मोटरच्या वाइंडिंगची STL किंवा मल्टीमीटरने तपासणी करून जो काय दोष असेल, मग ओपन सर्किट असेल किंवा शॉर्ट सर्किट असेल तर दोष काय करायचा, दूर करावा. किंवा मग काय करायचं त्याला, ते पण दोष होत नसेल म्हणजे रिपेअर करता येत नसेल तर अशा वेळी काय करायचं, त्याला रिवाइंडिंग करावं, मोटरची वाइंडिंगची रिवाइंडिंग करावं. कळलं? तिसरं कारण, त्याचा उपाय कळलं. चौथं, मोटर चालू न होणे, हे व्हॅक्युम क्लीनर चालू होण्याचं चौथं कारण काय झालं असेल, अंतर्गत कनेक्शन लूज असेल. आतील जर व्हॅक्युम क्लीनरच्या आतील जर कनेक्शन जरी मोटरचं समजा आतील कनेक्शन लूज असतील तरी पण काय होऊ शकत नाही, व्हॅक्युम क्लीनर चालू होऊ शकत नाही. सप्लाय चालू असेल, मोटर व्यवस्थित असेल, फ्यूज बरोबर चांगला असेल तरी पण चालू होत नसेल तर त्याला कारण काय असणार आहे त्याचं, काय असणार त्याचं, आतील कनेक्शन लूज असेल. उपाय काय करायचं मग, ते कनेक्शनची तपासणी करून कनेक्शन काय करायचं, कट करून घ्यावे. हे झालं चौथं कारण. पाचवं कारण, व्हॅक्युम क्लीनर चालू न होण्याचं पाचवं कारण, सप्लाय कॉर्ड, आतील जे सप्लाय कॉर्ड असेल ते कुठेतरी सप्लाय कॉर्ड जर खराब असेल तरी सुद्धा काय होणार आहे? व्हॅक्युम क्लिनर चालू होणार नाही. अशा वेळी काय करायचं? सप्लाय कॉर्डची आपण उपाय काय करायचं? सप्लाय कॉर्डची STL ने तपासणी करून दोष दूर करावा. आणि दोष समजा दूर नाही झाला तरी काय करायचं? डायरेक्ट मग काय अशा वेळी काय करायचं? सप्लाय कॉर्ड बदलावा. कळलं? हे झालं पहिला दोष, त्याची कारणे आणि त्याचे उपाय. त्यानंतर दुसरा दोष, व्हॅक्युम क्लिनर चालू केला असता फ्यूज जातो. व्हॅक्युम क्लिनर चालू केला असता फ्यूज जातो. काय कारण असेल? व्हॅक्युम क्लिनर चालू केला असता फ्यूज जात असतो. काय झालं असणार आहे? व्हॅक्युम क्लिनरची जे फ्यूज असेल किंवा व्हॅक्युम क्लिनरच्या बाहेर जो सप्लाय असेल त्या ठिकाणी जे फ्यूज असेल ती फ्यूज काय असणार आहे? योग्य रेटिंगची नसेल, बरोबर काय? कारण व्हॅक्युम क्लिनरचे वॅटेज जर बघितला तुम्ही अर्धा HPच्या आसपास असते. तुम्ही जर समजा मोटर जर घेतला तर 1 HP सुद्धा मोटर त्यामध्ये असते. अशा वेळी तुम्ही जर चालू केला असता ते आपल्या ज्या ठिकाणी तुम्ही चालू केलाय, सप्लाय घेतलाय, त्या ठिकाणी जर सप्लाय फ्यूज जर लहान असेल असे फ्यूज जाण्याची शक्यता असते, बरोबर? पहिलं कारण काय आहे? फ्यूज जर योग्य रेटिंगची नसेल. अशा वेळी उपाय काय करायचं? फ्यूजची तपासणी करून योग्य रेटिंगचा फ्यूज वापरावा. झालं, हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण काय असेल? फ्यूज झालं. दुसरं कारण काय असेल? व्हॅक्युम क्लिनर मधील जे मोटर आहे, व्हॅक्युम क्लिनर मधील युनिव्हर्सल मोटर, व्हॅक्युम क्लिनर मधील मोटरचं वाइंडिंग शॉर्ट असेल, बरोबर का? वाइंडिंग जर शॉर्ट असेल तर शॉर्ट झाल्यामुळे काय होणार आहे? करंट जास्त घेणार आहे आणि जास्त करंट घेतल्यामुळे फ्यूज जाणार आहे. दुसरं कारण काय असणार आहे? वाइंडिंग, मोटरचं वाइंडिंग काय असणार आहे? शॉर्ट असेल. अशा उपाय काय करायचा? मोटरच्या वाइंडिंगची STL ने किंवा मल्टीमीटरने तपासणी करून शॉर्ट असल्यास रिपेअर करत असताना रिवाइंडिंग करावे. पूर्ण मोटरचं वाइंडिंग काय करायचं? रिवाइंडिंग करायचं. असे हे दुसरं कारण झालं. दुसरं कारण त्याचा उपाय झाला. तिसरं कारण काय असणार आहे? फ्यूज जाण्याचं तिसरं कारण काय असणार आहे? अंतर्गत वायरिंग शॉर्ट असेल, बरोबर काय? व्हॅक्युम क्लिनरच्या आतमध्ये जरी वायरिंग कुठेतरी शॉर्ट झालं असेल अशा वेळेस सुद्धा काय होऊ शकतो? फ्यूज जाऊ शकतो. आणि तिसऱ्या कारणाचं उपाय काय सांगायचं? अंतर्गत वायरिंग चे कनेक्शन व्यवस्थित करून घ्यावे.
चौथं फ्यूज जाण्याचं कारण काय सांगता येईल आपल्याला? सप्लाय कॉर्डची वायर शॉर्ट असेल. सप्लाय कॉर्डची वायर जर अंतर्गत शॉर्ट असेल, समजा फेज न्यूट्रल वायर एकत्र असतील सप्लाय कॉर्ड, समजा मोटर चांगला आहे, सगळं आतील वायर कनेक्शन चांगला आहे आणि बाकी सगळं चांगलं आहे, तरी पण फ्यूज जात असेल, तर अशा वेळी सुरुवातीला काय करायचं आपण? सप्लाय कॉर्डची वायर तपासणी करायची. उपाय काय करायचा? सप्लाय कॉर्डच्या वायरची STL ने तपासणी करून शॉर्ट असल्यास सप्लाय कॉर्ड बदलणे. कळलं? दुसरा दोष त्याची कारणे, त्याचे उपाय. तिसरा दोष, व्हॅक्युम क्लीनर चालू असताना हात लावल्यास शॉक बसतो. चालू असताना हात लावल्यास शॉक बसतो. काय झालं असेल? फेज वायर बॉडीला स्पर्श करत असेल. दुसरं, मोटरचं वाइंडिंग शॉर्ट झालं असेल, ती वायर बॉडीला स्पर्श करत असेल. अंतर्गत वायरिंग कुठेतरी बॉडीला स्पर्श करत असेल. बरोबर? अशी तीन याची कारणं होऊ शकतात. पहिलं, फेज वायर बॉडीला स्पर्श करत असेल, त्याचा उपाय काय सांगता येईल? फेज वायर बॉडीपासून अलग करावी, व्यवस्थित जोडणी करून घ्यावी. दुसरं कारण काय? अंतर्गत वायरिंग कुठेतरी बॉडीला स्पर्श करत असेल, अंतर्गत वायरिंग व्यवस्थित जोडणी करून घ्यावी. तिसरं, मोटरच्या वाइंडिंगची STL तपासणी करून शॉर्ट दोष असल्यास दूर करावा. त्याचबरोबर आतील जी वायर कुठे बॉडीला स्पर्श करत असेल ती बॉडीपासून अलग करावी. असं तिसरा दोष, त्याची कारणे आणि उपाय. चौथा दोष काय सांगतात आपला? व्हॅक्युम क्लीनर कचरा कमी प्रमाणात खेचतो. कचरा व धूळ कमी प्रमाणात खेचतो. व्हॅक्युम क्लीनरचं महत्वाचं कार्य काय? धूळ व कचरा खेचण्यासाठी वापरला आपण, बरोबर काय? पण तो जर कमी प्रमाणात खेचत असेल तर दोष झाला तो. हा जर व्हॅक्युम क्लीनर जर कमी कचरा खेचत असेल तर अशा कारण काय असणार आहे? महत्वाचं कारण काय असणार आहे? जी फिल्टर बॅग होती बघा, फिल्टर बॅग ती जरी भरली, आता मगाशी तुम्हाला सांगितलं कार्य सांगताना, वरची जी फिल्टर बॅग आहे, फिल्टर बॅग जरी भरली तर अशा वेळी काय होणार आहे? फिल्टर बॅग भरल्यामुळे इकडून जे कचरा होणार आहे आतमध्ये, ते कचरा ओढण्याचं प्रमाण सुद्धा काय होते? कमी होते. अशा वेळी काय उपाय काय करायचं? फिल्टर बॅग बाजूला काढून फिल्टर बॅग काय करायचं? स्वच्छ करून घ्यायचं. आणि काय झालं असेल बरं फिल्टर बॅगवर दुसरं काय सांगता येईल आपल्याला कचरा कमी ओढण्याचं? जे नोझल आहे सुरुवातीला, नोझल मध्ये सुद्धा काय अडकला असणार आहे? कचरा अडकला असेल, बरोबर. नोझल मध्ये सुद्धा कचरा जरी अडकला तरी सुद्धा तुमचं व्हॅक्युम क्लीनर कचरा कमी खेचणार. तर नोझल सुद्धा काय करायचं आपण? वेळच्या साफ करून घ्यायचं नोझल सुद्धा. नंतर सेंट्रिफ्युगल पंखा जो असतो, तिसरं कारण काय सांगता आपल्याला? कचरा कमी कचरा खेचण्याचं तिसरं कारण काय? सेंट्रिफ्युगल फॅन आहे बघा, त्याचे ब्लेड सुद्धा खराब झाले असले तर अशा वेळी सुद्धा कचरा काय होणार आहे? कमी खेचणार आहे. अशा वेळी सेंट्रिफ्युगल पंखाचे ब्लेड आहेत, उपाय काय करायचा? सेंट्रिफ्युगल पंखाचे ब्लेड आहेत ते ब्लेडची रचनाकृती बघायचं कसं आहे, आणि ते खराब असेल तर ब्लेड सुद्धा काय करायचं असल्या वेळी बदलून टाकायचं. नंतर पुढचं पाचवा दोष काय सांगता येईल? पाचवा आपल्याला व्हॅक्युम क्लिनर चालू केला असता मोटर आवाज करतो. व्हॅक्युम क्लिनर चालू केला असता मोटर आवाज करतो. आता आवाज कसा येतो? जनरल ज्यावेळी नॉर्मल वापरत असतो व्हॅक्युम क्लिनर व्यवस्थित चालू असताना त्याचा एक आवाज वेगळाच असतो. आपला जनरल मोटरचा आवाज येत असतोच, पण रेग्युलर आवाजपेक्षा जर वेगळा आवाज आला तर ओळखायचं काय झालं, हे काहीतरी वेगळा आहे. अशा वेळी काय म्हणायचं, ते मोटर आवाज वेगळा करतो, मोठा आवाज करतो. काय कारण झालं व्हॅक्युम क्लिनर मोठा आवाज करण्याचं कारण काय असणार आहे? हा, जो सेंट्रिफ्युगल पंखा असतो बघा, तो कुठेतरी बॉडीला घासला असेल तर अशा वेळी सुद्धा काय होते, मोटर सुद्धा मोठा आवाज करत असतो, बरोबर का? कारण काय, सेंट्रिफ्युगल पंखा बॉडीला घासत असेल. उपाय काय करता येईल आपण मग? सेंट्रिफ्युगल पंख्याची अलाइनमेंट जी असते, जोडणी, ती व्यवस्थित करून घ्यायची. ती फिरून बंद करून त्या ज्यावेळी तुम्ही व्हॅक्युम क्लिनर ओपन करताय अशा हाताने फिरून बघायचं कुठं घासतं वगैरे काय, अलाइनमेंट त्याची राहील, म्हणजे ते फिटनेस जो फिट करायचा आहे ते व्यवस्थित अलाइनमेंट करून घ्यायचं. कळलं? दुसरं कारण काय सांगता येईल आवाज करण्याचं? दुसरं कारण काय सांगता येईल? जी मोटर आहे आतील मोटर संबंधी काय सांगता येईल का आपल्याला? आवाज का करतो? मोटरचं बेरिंग जाम झालं असेल किंवा बेरिंग खराब झालं, मोटरचा बेरिंग जरी खराब झाला तर अशा वेळी सुद्धा काय होतंय, बेरिंगच्या आत जे काय असतं बॉल असतात आतमध्ये, ते बॉल घासल्यामुळं काही वेळा आवाज सुद्धा येत असतो, बरोबर काय? मोटरचं बेरिंग जरी खराब झालं तर अशा वेळी सुद्धा काय होतं, मोटर आवाज करत होतो. अशा वेळी काय उपाय काय करायचं मग? मोटरचा बेरिंगचं ऑइलिंग ग्रीसिंग करायचं, बरोबर काय? मोटरच्या बेरिंगचं ऑइलिंग ग्रीसिंग करायचं, तरी पण आवाज नाही कमी झाला तर काय करायचं मग? मोटरचं बेरिंग काय करायचं, बदलायचं. असं किती उपाय झाले, किती कारणं झाली याची? दोन कारणे, आवाज करण्याची दोन कारणं, त्याचे उपाय झाले. पुढचा आणि काय दोष सांगता येईल काय? काय सांगता येईल काय? वेगळा काय दोष सांगता येईल काय? एकूण किती झाले दोष? किती झाले एकूण? चालू होत नाही, चालू केलं असताना फ्यूज जातो, चालू असताना हात लावला शॉक बसतो, कचरा व धूळ कमी प्रमाणात खेचतो आणि मोटर आवाज करतो. असे एकूण किती झाले? 5 दोष, त्याची कारणे आणि त्याचा उपाय.